असा मजला पावना गडावरील नाज बुजिठी, बाबाच्या फराळाला मित कटूच्या ना पोळ्या लाटी. आगी दुपारच झाली मला गे कारले तोडया, शास्त्री मपले महाराज आले गे बारस सोडाया. शास्त्री मजला पावना माया जीवा. शास्त्री मजला पावना माया जीवाची ना
लगबग.
माझ्या जीवाची नाही.
जीवाची लगबग.
शास्त्री मजला पावना माझ्या गे जीवाचा गोंधळ, सईता दळू लाग आन गैरस्याचे तांदूळ. शास्त्री माझ्या संग शास्त्रीला जेवण माझ्या जीवाची ना लग बघ. मग मालनी सईता आन रसेच ना करू लाग. आगी कवळी ककडी हित गे भाजी ना झाली थोडी, शास्त्रीला आवडती ही बाय आमसुलाची कडी. दमदर बरोबर. घसा बसला.